नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदियातील सीएमआरचे धान्य छत्तीसगड राज्यात जात असताना देवरीत पकडले, महसूल विभागाची कारवाई. शासनाने जिल्हा स्तरावर शेतकऱ्यांकडून खरेदी केलेले धान्य सीएमआर या योजनेअंतर्गत मिलिंग करण्यासाठी राईस मिलर्सना अटी आणि शर्तीच्या अधीन राहून दिले जाते. मात्र या धान्याची मिलिंग न करता बाहेरील राज्यात विक्री केली जाते, तर धान्याच्या मोबदल्यात तांदूळ आणले जाते. हा प्रकार गेले अनेक वर्षापासून जिल्ह्यात सुरू आहे. याबाबतचे वृत्त दर्शवणारी माहिती Maharashtra Kesari Newsने नुकतेच काही दिवसापूर्वी प्रकाशित केली होती. विशेष म्हणजे धानाची मिलिंग न करता थेट काळ्या बाजारातील कमी दराचे रासांचे तांदूळ पुन्हा राईस मिलमध्ये आणले जातात असे म्हणणे वावगे ठरणार नाही. एक ट्रक राईस मिलिंग करण्यासाठी कोहमारा येथील राईस मिलमध्ये येणे होते, मात्र ते वाहन राईस मिलमध्ये न येता परराज्यात हा ट्रक जात असता जात असताना देवरी येथे पकडण्यात आले. त्यामुळे बोगसगिरी करणाऱ्या कथित मिलधारकांचे आता चांगलेच धाबे दणाणले आहे. गोंदिया जिल्ह्यात राईस मिल असताना देखील महाराष्ट्रातील धान्य छत्तीसगड राज्यात का नेला जात होता हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे Maharashtra Kesari Newsवर रुद्रसागर न्यूजपेपरने केलेली भविष्यवाणी अगदी खरी ठरली असून यामागे मोठे रॅकेट काम करीत आहे असेही म्हणणे वावगे ठरणार नाही. सदर ट्रक क्रमांक सी जी शून्य आठ ए ए सत्याहत्तर त्र्याऐंशी असे असून लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पाच मार्च रोजी करण्यात आली आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोहमारा येथील एस पी राईस मिल येथे हे वाहन जाणे होते, मात्र तसे झाले नाही. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने सी एम आरसाठी दिलेला धान्याची भरडाई न करता राईस मिल मालकाने छत्तीसगड राज्यात जास्त दरात धान्य विक्रीकरिता पाठवले असता याची माहिती देवरी येथील पुरवठा निरीक्षक धीरज पुरी आणि पुरवठा अधिकारी एस एस राठोड यांना मिळताच देवरी येथून छत्तीसगड राज्यात शासकीय धान्य अवैधरित्या ट्रकमधून नेत असताना अडवून चौकशी केली असता हा धान्य ट्रक चालकाने गोरेगाव तालुक्याच्या विविध कार्यकारी सेवा घुमर्रा या केंद्रावरून सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा येथील एस पी राईस मिलमध्ये न नेता राईस मिल मालकाच्या सांगण्यावरून छत्तीसगड येथे नेत असल्याचे सांगताच पुरवठा अधिकाऱ्यांनी ट्रकला ताब्यात घेतले असून देवरी तहसील कार्यालयात जमा केले आहे.
धानाची गाडी ही गोरेगाव येथील विविध विविध कार्यकारी सेवा मर्यादित घुमर्रा गोरेगाव येथून भरून कोहमारा येथे एस पी राईस मिल या ठिकाणी पोच करण्याकरता भरण्यात आलेली होती. धानाचे पोते असलेले ते वाहन कोहमारा येथे न जाता आम्हाला पुतळी फाट्यावर आढळल्याने, विरुद्ध दिशेने आढळल्याने आम्ही संशयाच्या आधारावर पुढील चौकशीकरता ते तहसील कार्यालय येथे घेऊन आलेलो आहे आणि त्याबाबतचं पत्रव्यवहार आम्ही जिल्हा पणन अधिकारी साहेबांना करतोय आणि पुढील चौकशी करून ते आपलं त्यावर निर्णय घेतील.
तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात यावर्षी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने आधारभूत धान्य खरेदी केंद्रावरून खरीप हंगामात चोवीस लक्ष एकशे छत्तीस क्विंटल धान्य खरेदी केली असून धान्य भरडाईकरिता सी एम आर अंतर्गत राईस मिल मालकांशी करार केले असून गेल्या महिन्याभरापासून धान्य खरेदी केंद्राच्या गोदामातून धानाची उचल सुरू आहे. मात्र राईस मिल मालक या धानाची भरडाई न करता गोंदिया जिल्ह्यात खरेदी केलेल्या चांगल्या दर्जाच्या धानाची विक्री छत्तीसगड राज्यात करीत असून बाहेरील राज्यातील तांदूळ खरेदी करून सी एम आरच्या नावावर पुरवठा अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने गोदामात जमा करून मोफत धान्य योजनेअंतर्गत रेशन दुकानदारांना वाटप करण्यात येतात. याआधीसुद्धा देवरी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी गोंदिया जिल्ह्यातून छत्तीसगड राज्यात जात असलेले पाच ट्रक देवरी चेकपोस्टवर पकडले होते. त्यामुळे कोहमारा येथील एस पी राईस मिलचा धान्य विक्रीकरता पाठवताना पकडण्यात आल्यावर जिल्हा पणन विभाग आणि जिल्हा पुरवठा अधिकारी या राईस मिल मालकांशी केलेला सी एम आरचा करार रद्द करून काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
खरीप पणन हंगाम चोवीस पंचवीसमध्ये जिल्हा पणन कार्यालय गोंदिया यांच्याकडून चोवीस लाख छत्तीस हजार एकशे त्रेचाळीस इतकी खरेदी काल अखेरपर्यंत झालेली असून भरडाईसाठी सहा लाख शहात्तर हजार तीनशे दोन क्विंटल इतके धान आम्ही राईस मिलरला दिलेले आहे. तर त्याची उचल टप्प्याटप्प्याने राईस मिलरकडून संस्थेमधून होत आहे. संबंधित धान आमच्या कार्यालयाशी संबंधित असल्याने यावर चौकशी करून उचित कारवाई करण्याबाबत त्यांनी कळवलेले आहे. त्यानुसार सदरचा धान जो आहे तो घुमरला विकास सोसायटी कलपात्री या सेंटरवरून कोमारे येथील एस पी राईस मिल यांना तो डिवळ काढण्यात आलेला होता. याबाबत त्या पत्रानुसार आम्ही संबंधितांची चौकशी करून त्यांच्याकडून अहवाल वगैरे घेऊन या बाबतीमध्ये कारवाई करीत आहोत.